शेवगाव तालुक्यातील अनेक गोरगरीब शेतकरी, शिक्षक, महिला भगिनी, व्यापारी, व्यावसायिकांची शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून मोठी फसवणूक करणाऱ्या व्यक्तींवर एम पी आय डी अंतर्गत कायदेशीर कारवाई करून त्वरित अटक करण्यात यावी. ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांच्या तक्रारीनुसार तात्काळ गुन्हे दाखल करावे. या मागण्यांसाठी तसेच सर्व फसवणूक झालेल्या कुटुंबातील व्यक्तींना न्याय मिळावा याकरिता शेवगाव पोलीस स्टेशनवर आज गुरुवार रोजी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलंय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चा निघून शिवाजी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून पोलीस स्टेशनवर मोर्चा गेल्यानंतर फसवणूक झालेले शेतकरी, वयोवृद्ध महिला आणि मोर्चेकऱ्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. पोलिसांची आणि पळून गेलेले शेअर मार्केटिंगवाले यांची दिशा मिलीभगत असून त्यांचे पोलीस निरीक्षकासह काही पोलिसांना हप्ते आहेत. शेअर मार्केटिंगवाले राजरोसपणे पोलीस स्टेशनला येतात. तक्रार आली की पोलीसच त्यांना ताबडतोब माहिती देतात. त्यामुळेच ते तक्रारदारांना धमक्या देतात, असं गंभीर आरोप मोर्चेकऱ्यांनी केलेला आहे. यावेळी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, गहिनीनाथ कातकडे, रामेश्वर शेळके, आत्माराम निजवे, ज्ञानेश्वर कातकडे, मनोज कातकडे, सुभाष आंधळे, जालिंदर घावटे, दत्तात्रय औटी आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फसवणूक झालेल्यांनी शेवगाव पोलीस स्टेशन येथे आपल्या जवळ असलेल्या झेरॉक्स पुराव्यासह शेवगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करावी असं प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले आहेत.
शेवगाव, पाथर्डी, नेवासा या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी, व्यावसायिक, व्यापारी यांचं सर्वांचं गेल्या दोन वर्षापासून या भागामध्ये काही शेअर मार्केटिंग ट्रेडिंगवाले काही लोक यांनी जादा रकमेचा परतावा देतो म्हणून लाखो रुपये गुंतवणूक करून घेतली आणि अलीकडच्या दोन महिन्याच्या काळामध्ये सगळे भामटे या सगळ्या लोकांना फसवून स्वतःचे मोबाईल बंद करून आपले कुटुंब सुरक्षित ठिकाणी घेऊन पळून गेलेले आहेत. या तालुक्यामध्ये शेवगाव तालुक्यातला विचार झाला तर अब्जावधी लोकांची अब्जावधी रुपयांची गुंतवणूक आहे. खरं म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये लोक धाडस करत नव्हते. इथं पोलीस स्टेशन आल्यानंतर पोलीस देखील हाकलून देत होते, कारण पोलिसांचे आणि ह्या पळून जाणारे जे काही शेअर मार्केटिंग करणारे लोक आहेत यांची लागे लागेबांधे आहेत, त्यांची मिलीभगत आहेत, ती काही लपून राहिलेली नाहीये. आजही या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही बघितलं की इथं एखादा अर्ज आला की पोलीस संबंधित व्यक्तीला फोन करून सांगतो आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची फिर्याद घेतली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना गंडा घालून पळून घेणारे जाणारे जे लोक आहेत त्यांना अटक केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही एकतीस तारखेला निवेदन दिलं होतं. आज आठ तारखेला मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चार पाचशे लोक आलेलो आहोत आणि पोलीस प्रशासनाचा धिक्कार केलेला आहे की आतापर्यंत दहा गुन्हे दाखल झाले, परंतु चारच लोक अटक आहेत. बाकीचे लोक कुठे आहेत? इथं राजरोसपणे येतात, फिरत जातात.
शेवगाव शहरामध्ये फिरतात, लाईव्ह येतात, इन्स्टावरती येतात, फेसबुकवरती येतात, लाईव्ह येऊन बोलतात. आणि जर पोलिसांचं एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे तर त्यांना अटक का होत नाही? आणि म्हणून सर्वसामान्य लोक इथं खऱ्या अर्थानं स्वतःचं जे काही पुंजी होती ती पुंजी गमावून बसलेली आहेत. आणि म्हणून तुम्ही बघतात की सर्वसामान्य माणसं आज मोर्चामध्ये आले. आज आम्ही त्यांना सांगितलं की अठरा तारखेपर्यंत त्यांना अटक करा, त्यांनी कुणाच्या नावावर प्रॉपर्टी केली असेल तर त्यांना आरोपी करा आणि सर्वसामान्य लोकांच्या तक्रारी दाखल करा. नवीन ऍक्ट जो आलेला एमपीडीए त्याच्यानुसार गुन्हे दाखल करा, अशा पद्धतीची मागणी आम्ही त्यांना आज केलेली आहे. आणि जर अठरा तारखेपर्यंत जर तुम्ही अटक केलं नाही तर मात्र एकोणीस तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी या तालुक्यामधील हजारो कुटुंब, सर्वसामान्य माता भगिनी, व्यावसायिकासह अनेक लोक या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून येऊन आम्ही तो शेवगाव पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि त्या दिवसापासून आम्ही बेमुदत उपोषणालाही बसणार आहोत. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि बोलायचे दात वेगळे आहेत. फक्त स्टंटबाजी करायची, मी विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला, एवढंच फक्त लोकांना सांगायचं होतं. वास्तविक पाहता त्या लोकप्रतिनिधी आहेत, पोलिसांवरती त्यांचा दबाव असला पाहिजे आणि आतापर्यंत त्यांना अटक व्हायला पाहिजे होती, परंतु तसं काही झालेलं नाही. फक्त मी मारल्यासारखं करीन, तु रडल्यासारखं कर असा फंडा फक्त लोकप्रतिनिधीचाच नाही तर या भागामधले जे काही कोणी कारखानदार आता निवडणुकीच्या माध्यमातून फिरतंय त्या सगळ्यांचाच आहे. कारण त्यांनी लाखो रुपयाची, कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक या लोकांकडे केली होती आणि कोट्यवधी रुपयांचा परतावा देखील त्यांना मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही वाट बघत होतो की कोण कारखानदार या लोकांसाठी येतोय का बाहेर, ते येत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांनी कोट्यवधी रुपये गुंतवले, कोट्यवधी रुपये मिळवले त्यांनी, त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत ते बोलायला तयार नाही.